आपल्याला हे विचार आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि Mashal News Network हे चॅनल सबस्क्राईब करा.
सर, तुम्ही यावेळेस अ, राष्ट्रवादी काँग्रेसला सपोर्ट करताय, तुम्हाला आशा आहे की तुम्हाला तुम्हाला तिकीट मिळेल म्हणून?
तिकिटाच्या बाबतीत म्हटलं गेलं तर जी पहिली यादी प्रसिद्ध झालेली आहे त्याच्यामध्ये कल्याण लोकसभेसाठी मी बाबाजी बालाराम पाटील म्हणून त्यांनी जाहीर केलेलं आहे आणि आता आपण कामाची सुरुवात करणार आहोत.
हम्म. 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 हम्म.
कारण कलव्यापासून तर अंबरनाथपर्यंत हा पूर्ण सहा विधानसभेचा वार्ड आहे आणि सहा विधानसभेच्या वार्डामध्ये जवळजवळ इथे साडे एकोणीस लाख वोटर्स आहेत आणि ते मतदानाचा हक्क बजावणार.
हो. सर, अ, आता तो तुम्हाला वाटतं की मागच्या सरकारने का जनतेसाठी काहीही केलं नाही असं तुम्ही तुम्ही म्हणता, पण अ, त्याच्या बाबतीमध्ये ब- मागच्या सरकारने जी कामं केलेली आहेत त्याच्या बाबतीमध्ये तुमचे तुमचं मत काय?
मागच्या सरकारने ह्या कल्याण लोकसभा क्षेत्रामध्ये काय कामं केली आहेत, काय न केली आहेत त्या मतदारांना माहितीच आहे. कारण ह्या कलवा मुंब्राचा प्रश्न असेल किंवा कल्याण शिलफाटा असेल शिलफाटा असेल किंवा इथे पलावा सिटी असेल किंवा अंबरनाथ शहराचा प्रश्न असेल, उल्हासनगर शहराचा प्रश्न आहे, तिथे एक म्हणजे पहिला ट्रॅफिकचा मोठा प्रश्न आहे. कारण इथे जवळजवळ देसाई खाडी असेल किंवा शील कल्याण फाटा असेल, इथे ब्रिज होणं गरजेचं आहे. पत्री पूल जवळजवळ पाच महिन्यापासून तोडून ठेवले, आता फक्त एकच खड्डा खणून ठेवले. पत्री पूल न झाल्यामुळे एक एक माणसाला कल्याणला जाण्यासाठी दीड दीड दोन दोन तास तिथे वेटिंग करावं लागतं. कल्याण शिलफाट्याला अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास वेटिंग करावं लागतो. पलावा सिटी म्हणजे जी केंद्राकडून ब्रिजची कामं व्हायला पाहिजे होती ती झालेली नाहीत. त्याच्यानंतर बरेच ठिकाणी मग उल्हासनगर स्टेशन असेल, अंबरनाथ स्टेशन असेल, त्याच्यानंतर कल्याण स्टेशनची पण काय कंडिशन आहे ती तुम्हाला माहिती आहे, ठाकुर्ली स्टेशन असेल, मुंब्रा स्टेशन असेल, म्हणजे स्टेशनचं जो केंद्राकडून कामं व्हायला पाहिजेत, रेल्वेचे जे अनेक गंभीर प्रश्न आहेत, अनेक ऍक्सिडेंट होतात ती पुला नसल्या कारणाने, कारण ब्रिटिशांनी बांधलेल्या पुलांवरनच आपण अजून चालतो, आपण त्या पुलांना अजून कलर सुद्धा लावू शकलो नाही. मला कोणावर टीका करायची नाही, परंतु ह्या चालू सरकारने आश्वासनं खूप दिलेली आहेत, परंतु त्याची कुठल्याही प्रकारची पूर्तता केली नाही. त्याच्यानंतर आमच्या उल्हासनगर असेल किंवा कल्याण असेल, डोंबिवली असेल, मुंब्रा असेल, अशा ठिकाणी अनेक छोटे मोठे व्यापारी छोटा मोठा उद्योग करत असतात, परंतु ही जी एस टी आणि नोटबंदी याचा खूप मोठा फटका बसलेला आहे आणि ते लोक मतदानाच्या मतपेटीमध्ये त्यांचा विरोध दर्शवून नक्कीच आपला विजय करतील असं मला वाटतं.
तुम्ही म्हणता की लोक काँग्रेस आणि राष्ट्रवादीला विजयी करतील, पण त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये असं दिसतं की बहुतेक ठिकाणी श्रीकांत शिंदेंनी आपल्या कामांचे कामांचे जे जाहिरातबाजी करताना भरपूर पैसा खर्च केला असं असं तुम्हाला वाटत नाही का?
जाहिरातबाजी जी कामांची केले मी त्यांच्यावर टीका करत नाही, परंतु ती कामं कुठली आहेत? मग ती ठाणे महापालिकेच्या माध्यमातून केली असतील किंवा कल्याण महापालिकेच्या माध्यमातून केली असतील किंवा उल्हासनगर महापालिकेच्या माध्यमातून केले असेल, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून जी कामं केली असतील ती मला वाटतं खासदारांची नाहीत. कारण ही छोटी छोटी गटारं बांधणं किंवा पायवाटं बांधणं किंवा लाईट लावणं, दिवे लावणं हा खासदारांचं काम नाही. हे ओपनिंग त्यांनी केलेले आहे, परंतु जी मोठी कामं आहेत ती करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि ती करतील अशी लोकांना अपेक्षा होती म्हणून तर त्यांना आपण भरघोस मताने दिलं होतं निवडून, परंतु त्यांच्याकडून झाली नाही. ती का झाली मला माहित नाही, कारण ते जरी शिवसेना बीजेपीची सह सहयोगी असतील परंतु त्यांच्यावर पण कदाचित भाजपा सरकारने अन्याय केला असेल असं मला वाटतं, त्याच्यामुळे ती झाली नसती.
दुसरी गोष्ट म्हणजे आता तुम्ही बोल तुम्ही टीडीसी बँकेचे चेअरमन होतात पहिले आणि त्याच्यानंतर मग तुम्ही त्याचे अध्यक्ष पण झालात. तर टीडीसी बँके बँक ही बहुतेक शेतकऱ्यांची बँक ओळखली जाते, त्याच्या त्याच्यासाठी तुम्ही शेतकरी शेतकऱ्यांसाठी काय काय सुधारणा केल्या होत्या तुमच्या काळामध्ये?
माझ्या भागामध्ये बोलण्यापेक्षा मी ठाणा डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँकेवर जवळजवळ दोन हजार आठ पासून म्हणजे अकरा वर्षे संचालक आहे. दोन हजार अकरा बारा आणि पंधरा सोळा सोळा सतरा असं तीन वर्षे मी अध्यक्षपद सुद्धा भूषविलेलं आहे. हे अध्यक्षपद भूषवित असताना ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील एक एक शेतकऱ्याला आपण चांगल्या प्रकारे न्याय देण्याचं काम केलेलं आहे, कर्ज देण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यानंतर ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आज महाराष्ट्रामध्ये एक नंबर आणि भारतामध्ये दुसरा क्रमांक ह्या माझ्या कालावधीमध्ये दोन हजार सोळा सतरामध्ये नंबर आलेला आहे. त्याच्यानंतर दोन हजार बारामध्ये सर्वात उत्कृष्ट काम केल्याबद्दल बचत गटाच्या माध्यमातून आज ठाणे जिल्हा बँकेमध्ये तेहतीस हजार पाचशे बचत गट आहेत आणि सर्वात उत्कृष्ट काम चांगला केल्यामुळे महाराष्ट्र शासनाचा एक नंबरचा क्रमांक सुद्धा ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला मिळालेला आहे. बँकेची कंडिशन खूप आज चांगली आहे आणि ते चांगले असल्या कारणाने एक एक शेतकरी असेल किंवा इथले राहणारे त्यांचे भागधारक असतील किंवा कर्ज घेणारे असतील त्यांना प्रत्येकाला तात्पर म्हणजे एक एक फाईल तयार झाली का सात दिवसाच्या आत कर्ज देण्याचं काम केलेलं आहे. म्हणून तर माझा ह्या प्रभागामध्ये असेल किंवा या विभागामध्ये असेल चांगल्या प्रकारे दांडगा संपर्क आहे.
पुढे तुम्ही लोकसभेमध्ये निवडून गेल्यानंतर तुम्ही तुमच्या स्वप्नाचा कल्याण प्रभाग कसा बनवणार आहात?
मी ठाणे महानगरपालिकेमध्ये दोन हजार सतरामध्ये निवडून आलो आणि दोन हजार सतरा नंतर आजपर्यंत म्हणजे दोन वर्षामध्ये ठाणे महापालिकेचे आयुक्त असतील किंवा महापौर असतील, उपमहापौर किंवा नगरसेवक यांना किंवा प्रशासन यांना मी पाहणी दौरे लावून आतापर्यंत दोन वर्षामध्ये माझ्या प्रभागामध्ये डीपी रस्ते, ब्रिज किंवा पायवाटा, लाईट, दिवे, शाळा, त्याच्यानंतर स्मशान याच्या सर्व प्रकारे चांगल्या प्रकारे नियोजन करून आतापर्यंत दोनशे बहात्तर कोटीचा निधी मी आपल्या माझ्या प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये आणलेला आहे. म्हणजे मला कामाचा अनुभव आहे आणि माझ्या डोळ्यासमोर आहे, का तर मी इथला स्थानिक भूमिपुत्र आहे. कल्याण लोकसभा क्षेत्रामध्ये मी स्वतः राहतो. खिडकाळी शिवमंदिरच्या समोर देसाई गाव आहे, त्या गावामध्ये राहतो आणि तिथे राहत असल्या कारणाने ग्रामस्थांच्या किंवा डोंबिवली शहराच्या किंवा उल्हासनगर शहराच्या किंवा अंबरनाथ, मुंब्रा, कलवा या शहरातले शेतकरी तर असतीलच, परंतु तिथले छोटे मोठे उद्योग करणारे व्यापारी असतील त्यांच्या सुद्धा गरजा काय आहेत त्या मला माहिती आहेत. इथे उणीवा काय आहेत ते माहिती आहेत, मग रस्त्याची कंडिशन काय आहे ते सुद्धा मला माहिती आहे. पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे. इथे सत्तर वर्षे देश स्वतंत्र होऊन झाली, परंतु नवी मुंबईमधून वगळलेली चौदा गावं आहेत, त्यांना अजून सुद्धा पियाला पाणी नाही आहे. सत्तावीस गावे कल्याण महानगरपालिकेमधून कधी वगळतात, कधी त्यांना आतमध्ये घेतात, म्हणजे त्यांची चेष्टा चाललेली आहे असं मला वाटतं. म्हणून त्यांच्यावर पण खूप मोठा शासनाने दुर्लक्ष केलेलं आहे. त्यांचे आता बांधलेली जी त्यांची घरं असतील किंवा छोटे मोठे बिल्डर लोकांनी बांधलेली बिल्डिंग असतील त्यांचं सुद्धा रजिस्ट्रेशन दीड वर्षापासून इथल्या स्थानिक नेत्यांनी बंद केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्यावर सुद्धा आज उपासमारीची पालेली आहे. याला वाचा नक्कीच फोडायचं मी काम करणार आहे. मेन ट्रॅफिकचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, दिवाबत्तीचा प्रश्न असेल, हे सोडवण्याचं जरूर काम करणारच. परंतु मुंब्रा स्टेशन असेल, कलवा स्टेशन असेल, कल्याण स्टेशन आणि अंबरनाथ उल्हासनगर ही स्टेशन आणि त्याच्यावर असलेले ब्रिज हे बांधण्याचं पहिलं काम मी करणार.
तुम्ही निवडून आल्यानंतर पुढे नवतरुणांना काय काय संधी द्याल?
नऊ तरुण म्हणजे कल्याण लोकसभा क्षेत्रामध्ये काहीच नाही तरी दोन लाख तरी मुलं बेकार आहेत की जी आज ग्रॅज्युएशन पूर्ण केलेलं आहे, कोणी एम बी ए पूर्ण केलेलं आहे किंवा इंजिनिअरिंग किंवा सॉफ्टवेअर याच्यातनं ती चांगली चांगली शिकलेली आहेत, पण त्यांना नोकऱ्या नाहीत. त्या नोकऱ्या करण्यासाठी इथे उद्योगधंदे आणणे गरजेचे आहेत. इथे एम I D C आहेत, पण ती एम I D सीची जागा आमच्या गरीब शेतकऱ्यांच्या करून नगण्य किमतीमध्ये विकत घेतलेल्या आहेत आणि त्या कशासाठी? फॅक्टरी येण्यासाठी. आमच्या पण आजोबा पंजोबांनी त्या फॅक्टरी येतील, आपली तिथं नातवंड पोरं कामं करतील आणि त्याच्यावर आपली रोजीरोजंदारी होईल या उद्देशाने त्या जागा विकल्या गेल्या. परंतु ते बहुतांश कारखाना मग Manpada M I D C असेल, बदलापूर एम I D C असेल किंवा इकडची नवी मुंबईची एम I D C असेल, ते बंद झालेले आहेत. आणि बंद होऊन सुद्धा शासनाने ऍक्च्युली ती कारखान्यासाठी विकलेली जागा त्यांना ती परत द्यायला पाहिजे जर कारखाना बंद झाला तर. परंतु ते तसं न करता ते कारखान्याचं कन्व्हर्टेशन ते रेसिडेन्शियल मध्ये करतात आणि अब्जो रुपये कमवून ते कंपनीचे मालक तिथे बिल्डिंगही बांधतात आणि आम्ही दिलेली असतं नोकरीसाठी कंपनी आहे म्हणून, परंतु ते बिल्डिंग बांधून ते निघून जातात आणि हा मोठा शेतकऱ्यांवर झालेला अन्याय असं मला वाटतं. त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं नक्कीच मी काम करतो.
Mashal news network या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलो. या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेली आहेत, त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला ह्या लिंक पाठवणं शक्य होत नाही आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. धन्यवाद.